संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी शिरोली गावातील बहुसंख्य मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित आहे आणि भव्य दिव्य अशी तयारी शिरोली गावातील बांधवांनी चलो मुंबईचा नारा देत चालू केलेली आहे. जाणून घेऊया शिरोली गावातील आपल्या शिरोली गावातील बांधवांकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
आदरणीय मराठ्यांचा क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी चलो मुंबईची जी हाक दिलेली आहे, त्या हाकेला शिरोली गाव असेल, संपूर्ण खेड तालुका असेल, पुणे जिल्हा असेल, यातून असंख्य लाखो मराठ्यांनी त्या हाकेला ओ दिलेली आहे. आणि आज मनोजदादांच्या स्वागतासाठी शिरोली चौकामध्ये भव्य दिव्य स्वागताचं नियोजन सर्व सकल मराठा बांधवाच्या माध्यमातून या ठिकाणी केले गेलेलं आहे. त्यामध्ये संपूर्ण मोठा हार असेल, जेसीबी असेल, जेसीबीतनं फुलांची उधळण असेल, डीजे लावून त्यांचं स्वागत या ठिकाणी फटाके वाजवून औक्षण करून स्वागत केलं जाणार आहे. जी आमची जी मागणी आहे ती मराठा समाजाला ओबीसी कोट्यातनं आरक्षण मिळालं पाहिजे. कुणबी आणि मराठा हा एकच आहे, ही प्रमुख मागणी घेऊन आमचे मनोज दादा या ठिकाणी गेले दोन वर्ष लढा देत आहेत आणि या लढ्याला सक्रिय पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी हजर आहोत. त्याचबरोबर जे हैदराबाद गॅझेट आहे, सातारा गॅझेट आहे, मुंबई गॅझेट आहे, याची अंमलबजावणी करावी. त्याचबरोबर जे मराठा आंदोलनामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे बिनशर्त पाठीमागे घेतले जावेत. त्याचबरोबर जे अण्णासाहेब आर्थिक महामंडळ आहे त्या महामंडळाला मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिला जावा, अशा प्रमुख मागण्या घेऊन आदरणीय मनोज दादा आंदोलन करतायत आणि या दादांना आमच्या सारख्या शिरोली गावातनं मोठा पाठिंबा आहे. मनोज दादांचं जल्लोषात स्वागत आम्ही या ठिकाणी करणार आहे.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
आपल्या शिरोली गावातून किती मराठा बांधव चलो मुंबईचा नारा देत या आंदोलनात सहभागी होणार आहे?
या ठिकाणी शिरोली गावातनं मुंबईसाठी उद्या पन्नास एक गाड्या या ठिकाणी रवाना होणार आहेत. आज संपूर्ण त्यांच्या स्वागताचे नियोजन असल्यामुळं दादांबरोबर स्वागत झाल्यानंतर काही गाड्या, उद्या काही गाड्या, अशा जवळजवळ पन्नास एक गाड्या शिरोलीमधनं एक हजार एक बांधव आपल्या मनोज दादांना सपोर्ट करण्यासाठी आझाद मैदानावर जाणार आहेत.